Finally मी दोन वर्षांनंतर इंडियाला चाललेली आहे आणि मला अजून खरं वाटत नाही आहे, बट let's see कसं काय होतं आहे. आता माझी सात वाजता मँचेस्टर एअरपोर्टवरून फ्लाईट आहे. मी पहिले लंडनला जाईल आणि मग लंडनवरून कनेक्टेड फ्लाईट आहे जी की डायरेक्ट मुंबईला मी येईन. सो आता मी मँचेस्टर एअरपोर्टला आहे. लवकरच आज रात्री अकरा चाळीसला मी मुंबईत येईल, इंडियात येईल. सो आणि मग घरच्यांना सरप्राईज देईल. हो.
Yeah.
आत्ताच माझं मँचेस्टर एअरपोर्टवरती सिक्युरिटी चेक झालेलं आहे आणि I am ready to go. आता मला जायचं आहे गेट नंबर एकशे त्रेचाळीसला. So
What, on your shoes?
गो.
On your shorts?
खूपच सुंदर असं सकाळचं दृश्य. आणि आता फायनली मी फ्लाईटमध्ये बसायला चाललेली आहे. So all ready to come to India. आणि हीच सेम फ्लाईट आहे ब्रिटिश एअरवेजची, ज्याच्यातून मी आता आत चालली. Morning.
A very good morning to you all. My name is Will, and on behalf of the entire crew on board this show is flight to London Heathrow. To help us depart as soon as possible, please place your larger hand baggage securely in the overhead lockers. Any smaller bags?
आणि आता मी फ्लाईटमध्ये बसलेली आहे. दहा ते पंधरा मिनिटात टेक ऑफ होईल आणि मग मी पुढच्या एक तासात लंडनला पोहोचेल. आणि माझी आहे window seat.
All exits are clearly marked and have been pointed out to you now. Please locate your nearest exit. Remember, it may be behind you.
Your jumbo or
Be serving pre-purchased items from the High Life Cafe, and to follow we'll be offering a complimentary bottle of water and a snack. We invite you to sit back, relax and enjoy the short flight with us. Thank you.
ढगांमधून जाताना दिसणारं हे विहंगम असं दृश्य होतं.
मुंबईची फ्लाईट आपली ब्रिटिश एअरवेज टर्मिनल फाईव्हवरती आणि नऊ पन्नासला डिपार्ट व्हायचं. सो आता मी पोचलेली आहे लंडन हिथ्रो एअरपोर्टला. इथूनच माझी पुढची मुंबईची डिरेक्ट फ्लाईट आहे. सो मी एक्सायटेड आहे आणि आता मी चालली तिथेच. वेदर चांगला आहे इथे, समर सुरू असल्यामुळे इथे सुद्धा गरमीच आहे, त्यामुळे ॲज सच जॅकेट घालायची गरज नाही आहे. पण मग ज्यावेळेस मी रिटर्न येईल त्यावेळेस जॅकेट नक्कीच लागेल, म्हणून मग मी ते कॅरी केलेलं आहे.
लंडनची एक खासियत अशी आहे की लंडनमध्ये गर्दी खूप असते, त्यामुळे एअरपोर्टवरून जाताना वाटणारच नाही की आपण लंडनमध्ये आहोत. इतर युरोपीय देशांसारखं किंवा शहरांसारखी कमी लोकसंख्या इथे नाही आहे. लंडनमध्ये बरीच गर्दी दिसून येते.
आणि आता मला जायचं आहे गेट सी फिफ्टी सिक्सला, सो मला स्ट्रेट जायचं आहे. सो आता लंडन हिथ्रोमधूनच जिथे मी लँड झाले आहे तिथून तो माझं जे next flight आहे तिथे जाण्यासाठी transit त्यांनी ठेवलं आहे.
This is gates B thirty-two to B forty-eight. Please take all belongings with you. Next stop, gates C fifty-two to C sixty-six.
so असा मेट्रो Type इथे आहे ज्याच्यातून जायचं आहे आणि फर्स्ट स्टॉप आहे तो बी गेटला जाणारा आहे आणि सेकंड स्टॉप आहे तो सी गेटला जाणार आहे. तर मला सेकंड स्टॉपला जायचं आहे. एअरपोर्टमध्येच एका गेटपासून दुसऱ्या गेटला जाण्यासाठी ही अशी सोय त्यांनी केलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता आता की C gates आलेले आहेत, तिथे आपल्याला उतरायचं आहे.
This is gates C fifty-two to C sixty-six. Please take all belongings with you. This transit ends here. Please leave the vehicle.
So या सी फिफ्टी सिक्स गेटला मी आलेली आहे. ब्रिटिश एअरवेजची नऊ पन्नासची फ्लाईट आहे आणि इथून समोरून मी जाणार आहे डोअर ए आणि डायरेक्ट आता फ्लाईटमध्ये चाललेली आहे मी आत. आता मी कंटाळली आहे कारण की माझी फ्लाईट नऊ पन्नासची होती, पण आता वाजलेच जवळजवळ अकरा पन्नास आणि अजून टेक ऑफ झालेली नाही आहे.
लंडनवरून मुंबईच्या दिशेने जाणारी माझी फ्लाईट जवळजवळ दोन तास डिलेट झाली होती. त्यामुळे मी अगदीच कंटाळले होते आणि त्यात मला भीती होती की मी वेळेवरती पोहोचते की नाही, कारण घरी मम्मी पप्पांना ॲनिव्हर्सरीचं सरप्राईज द्यायचं होतं, त्याचं प्लॅनिंग केलं होतं. प्रवासामुळे मी थकली होती, त्यामुळे थोडा वेळ झोप काढली आणि वातावरण पण खूप सुंदर होतं.
सो असं वातावरण छान आहे, माझी झोप पण झाली आहे. सो आता मी बघणार आहे.
मुंबईत पोचायला अजून सात तास बावन्न मिनटं होती. सो मी हिंदी मूवी बघायचं असं ठरवलं. तिथे लँग्वेज असते, तो ऑप्शन चूज केला आणि दृश्यम टू हा मूवी बघितला, कारण तो मला बऱ्याच दिवसापासून बघायचा होता. जेवण करण्यासाठी असा फोल्डेबल टेबल होता आणि मूवी बघण्यासाठी किंवा गेम्स खेळण्यासाठी असा फोल्डेबल टॅबसुद्धा होता. लंडन टू मुंबई फ्लाईट असल्यामुळे मोस्ट ऑफ the लोकं ही भारतीयच होती. मूवी अर्धा होत असतानाच जेवण आलं आणि जेवण जेवून अगदी तृप्त झाल्यासारखं वाटलं, कारण टेस्ट खरंच खूप छान होती. भारतात पोचायला अजूनही पाच तास सतरा मिनटं बाकी होती आणि तुम्ही इथे स्क्रीनवर पाहू शकता की आपल्याला समजतं आपण किती वाजता पोचणार आहे आणि किती दूर आहोत ते. सूर्यास्त होतानाचं हे सुंदर असं दृश्य तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. थोड्याच वेळात काळोख पडला आणि रात्रीचं जेवणसुद्धा आलं होतं. सो इनसाइड आऊट मूवी बघता बघता जेवण करायचं मी ठरवलं आणि जेवण झाल्यानंतर थोडा ब्रेक घेऊन चेक केलं की अजून पोचायला किती वेळ आहे. तर अजूनही पोचायला एक तास पंचवीस मिनटं होती आणि भारताच्या वेळेनुसार मी साडेबारा वाजता पोहोचणार होती. थोडीशी धाकधूक होती, कारण वेळेपेक्षा थोडे लेट पोचणार होती. जेवण झाल्यानंतर असं फोल्डेबल जे टेबल होतं ते फोल्ड करून पुन्हा आपल्या खुर्चीच्या साईडला जी ठेवण्याची जागा आहे तिथे असं फोल्ड करून व्यवस्थितपणे ठेवून दिलेलं आहे मी. आणि मग पंचावन्न मिनटं फक्त राहिली होती पोचण्यासाठी. मूवीसुद्धा बघून झालेला. सो विचार केला की आता आपण टॅबसुद्धा फोल्ड करून व्यवस्थित त्याच्या जागी ठेवून देऊया. सो तोही अगदी व्यवस्थितपणे मी फोल्ड करून ठेवून दिला. आता काहीच वेळात मी मुंबईत लँड होणार आहे, त्यामुळे मी तयार होऊन बसलेली आहे आणि घरच्यांना भेटण्यासाठी खूप उत्सुक आहे. आणि जसजशा हळूहळू लाईट्स दिसत होत्या तसतसे मी मुंबईच्या जवळ येते हे समजत होतं आणि खूपच छान वाटत होतं. आपल्या मायदेशात परतताना मुंबईचं दिसणारं हे इतकं सुंदर दृश्य मनाला आत्मिक समाधान देणारं होतं. हे दृश्य बघतच राहावं आणि डोळ्यात साठवून ठेवावं अशी ही सुंदर दिसत होती माझी मुंबई.
फायनली आता मी मुंबई एअरपोर्टवरती पोचली आणि आता मी पटापट पळते आहे, कारण फार लेट झालेला आहे आणि मला अजून बॅग घ्यायची आहेत. सो माझं आता इमिग्रेशन झालेलं आहे आणि आता मी बॅगांची वाट.
बॅग्स घेतल्या, पण बाहेर कोणाशीच प्रॉपर कॉन्टॅक्ट होत नव्हता, त्यामुळे तशीच पटापट बाहेर आले. आणि बाहेर आल्या आल्या समोरच गेटजवळ मला हेमंत सर, भाई आणि निखिल दादा दिसले. जवळजवळ दोन तासांपासून ते माझी वाट बघत होते तिथे. घरच्यांना कारण देत होते की ते केक आणायला आलेत, पण खरं तर केक नाही, तर ते मला एअरपोर्टवरती रिसीव्ह करायला आलेले. आणि रात्री एक वाजता माझी फ्लाईट लँड झाली. मला जवळजवळ क्लासमध्ये पोचेपर्यंत दोन वाजले होते.
तर आता मी फायनली मुंबईला पोचली आहे आणि माझ्यासोबत आहे भाई, हेमंत सर आणि निखिल दादा. ते सगळे मला घ्यायला आलेत आणि आता आम्ही सरप्राईज देणार आहे घरच्यांना. सो मी खूप एक्सायटेड आहे. सरप्राईज द्यायला मी रेडी आहे. जवळ आलेली आहे आता क्लासच्या. क्लासमध्ये आम्ही सरप्राईज देणार आहे. सर आणि भाई चाललेत आता आत आधी आणि यश केक घेऊन आले. आणि सर thank you. हो हो सर, थांबते. सर, निखिल दादा आल्याशिवाय मी येत नाही. थांबते.
हेमंत सर आणि मृणाल मिसच्या प्लॅनिंगनुसार शुभम, कुलदीप आणि हेलगावकर यांनी खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. मम्मी पप्पांचा वेळ जावा यासाठी त्यांनी ते आल्यावरती सुद्धा डेकोरेशन सुरूच ठेवलं होतं. आणि त्यांचा वेळ घालवण्यामध्ये सर्वात मोठी मदत झाली ती प्रथम आणि विघ्नेश यांची. गोरे आणि विघ्नेशने केलेल्या एंटरटेनमेंटमुळे रात्रीचे दोन कसे वाजले, वेळ कसा गेला हे मम्मी पप्पांनाही कळलंच नाही. आमचा प्लॅन असा होता की मम्मी, पप्पा, भाई यांना दरवाजाजवळ पाठमोरं उभं करायचं आणि तिथे हळूच मी येऊन उभी राहीन आणि फॅमिली फोटो क्लिक करायचा आणि हा फोटो कसा आला आहे हे दाखवायचं. फोटो दाखवल्यानंतर ज्यावेळेस मी फोटोमध्ये दिसले त्यावेळेस मम्मी पप्पा मला शोधायला लागले, पण मी क्लासमधून बाहेर गेले आणि थोडीशी बाजूला एका ठिकाणी लपले आणि दोन मिनिटांनी आत आले. पुढचा व्हिडिओ कॅप्चर झाला, पण आधीचा व्हिडिओ कॅप्चर नाही करता आला.
हे काय एकदम अचानक
हॅपी अॅनिव्हर्सरी. कसं वाटलं सरप्राईज?
अरे करते काय?
सगळं करते व्हिडिओ.
केवळ भक्ती.
तुमची छोटं नका घेऊ गाण्याची, तुमची गाण्याची छोटं नका घेऊ. या रोमॅन्टिक मध्ये.
हा, थांबा.
आमची
अरे काय तू अचानक कशी काय?
Surprise.
Full on surprise.
Happy anniversary to you, happy
Happy anniversary mummy papa.
मला तो आता फ्री असतो.
काल रात्रीच निघाले. अरे
अरे काढ ना, बाहेर काढ ना.
एम एम सी लावून तुझं गाणं आठवलं भाई.
Welcome welcome welcome.
Welcome back Bhakti.
Thank you sir, thank you. काल मी आली आहे आणि कालपासून सरप्राईजेसवर सरप्राईजेसच चाललेले आहेत. पहिले मी मम्मी पप्पांना सरप्राईज दिला, मग भाईने मला दिला आणि आता राजा आणि काजल आलेले आहेत सरप्राईज द्यायला. त्यांनी केक सुद्धा आणलाय आणि आम्ही मॅच बघता बघता, कारण मॅच महत्वाची आहे, सो मॅच बघता बघता आम्ही केक कटिंग करणार आहोत अॅनिव्हर्सरीचं. So let's cut the cake.
Back Bhakti, happy anniversary काका अँड मावशी. Thank you.
पटापट केक कापा, केक कापा.
Happy anniversary. Thank you.
म्हणजे
तू आधी खा मला.
मला आवडत.
ये प्लेट.
तुझ्यासाठी सरप्राईज आहे.
Wow, really nice Swara, thank you so much.
Welcome.
कोणी घेतला?
आणि त्याच दिवशी तब्बल तेरा वर्षांनंतर भारताने सुद्धा विश्वकप जिंकला, याचा आनंद अगदी गगनात मावेनासा होता. पूर्ण भारतभर त्या रात्री विजयाचा जल्लोष सुरू होता.
ॲनिव्हर्सरीचं आणि भारत जिंकल्याचं सेलिब्रेशन हे अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत आमचं सुरूच होतं. जणू हा एक दुग्ध शर्करायोगच होता असं म्हणावं लागेल. आणि भारताच्या या विजयाच्या क्षणी मी भारतात होते याचा मला खूपच आनंद होत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आणि हे सरप्राईज कसं वाटलं हे कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.